मला सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न केला जातोय, तसेच फडणवीसांकडून माझे एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला जातोय, असे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. आणि मनोज जरांगे पाटील फडणवीसांच्या सागर या शासकीय निवासस्थानासमोर आंदोलन करण्यासाठी निघाले आहेत. जरांगे यांच्या या आरोपानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचे नेते कर्जत जामखेडचे आमदार rohitpawar आज madha तालुक्यातील आरण येथे आले असता भाजपावर हल्लाबोल करत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले की महाराष्ट्रात संतांच्या विचारांची, महापुरुषांची ताकद आहे, त्यामुळे महाराष्ट्रात धर्मवाद आणि जातीवाद कधीच नव्हता. मात्र दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून महाराष्ट्राची कोणतीही परंपरा कायम राहिली नाही. दोन हजार चौदापासून महाराष्ट्रातील विचारांचं आणि राजकीय परंपरेचं नुकसान हे फडणवीसांनी केलं, असं rohitpawar म्हणाले. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान कोरेगाव भीमाची दंगल झाली. ही दंगल झाली की घडवली गेली हे बघावे लागेल, पण या दंगलीनंतर भाजपाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा झाला. त्या काळात महाराष्ट्रात जातीवाद मोठ्या प्रमाणात पसरला होता. आत्ताही योगायोग म्हणा की चुकून ही बाब घडली समजा, मात्र महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा हे चित्र कोण निर्माण करतंय याचा अभ्यास करावा लागेल, असेही rohitpawar म्हणाले. कर्नाटकाच्या निवडणुकीत भाजपाने जातीवाद आणि धर्मवाद केला होता, असा कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीचा दाखला देत भाजपा हा जातीवादी पक्ष आहे, भाजपाचा विचार प्रतिगामी आहे, भाजपाला धर्मवाद आणि जातीवाद यात रस आहे आणि कोणत्याही समाजाला आरक्षण मिळावं अशी भाजपाची भूमिका राहिलेली नाही, असा आरोप rohitpawar यांनी केला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.